कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ हे भाजपकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्यासोबत कामती पंचायत समिती गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके ह्याही भाजपकडून निवडणूक लढवत आहेत. मामा, आपण आता हराळवाडीमध्ये आहे. ह्या दोघांनाही हराळवाडीतून मतदान कशा पद्धतीने पडेल, तुम्हाला काय सांगता येईल?
आमचं हराळवाडी गाव म्हणजे मोहोळ तालुक्याच्या बांडुरीला गाव आहे. छोटंसं गाव, पंधरा सोळाशे मतदान आहे. तरी आम्हाला धाडस करून नेत्यांनी आम्हाला तिकीट दिलेलं आहे. तर दोन्ही बी उमेदवाराला आम्हाला शंभर टक्के मतदान होईल अशी मी गॅरंटी देतो. दोन्ही उमेदवार चांगले आहेत. मालकाचे तर दोन तीन पिढ्या झाले त्यांचे नाव आहे, अजून बी त्यांचं नाव आहे. कुठलं बी काही बी अडचण असू द्या, एखादं पेशंट असेल, एखादं कोणाचं मरणाचं कारण असेल, लगीन असेल, मरण असेल, आधी अगोदर मालक हजर असतात. कोणाला नडे आडीला पडलं तरी बी त्यांनी काही अडचण आली तरी बी त्यांनी मदत करू शकतात. म्हणून या दोन्ही उमेदवाराला आमच्यातून शंभर टक्के मतदान होईल. दोन्ही बी उमेदवार येण्याची गॅरंटी देतो मी एकशे एक टक्का. आणि आमचं मतदान त्यांनाच आहे, दोन्ही उमेदवाराला. जिल्हा परिषद बी पंचायत समिती गट ही दोन्ही उमेदवार आमचीच आहेत. शंभर टक्के मतदान हराळवाडी गावातून त्या दोघा उमेदवाराला होईल असं मी सांगू शकतो.
कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ हे भाजपकडून निवडणूक लढवत आहेत आणि कामती पंचायत समिती गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके ह्या निवडणूक लढवत आहेत. आपण आता हराळवाडीमध्ये आहे. तुम्हाला काय वाटतं, एकंदरीत ह्या दोन्हीही उमेदवारांना हराळवाडीतून मतदान कसं पडेल?
दोन्ही उमेदवार हे अ, अ, नवीन अ, पिढीसाठी एक अ,
चांगले उमेदवार आहेत.
चांगले उमेदवार असून ते त्यांचं नाव, त्यांचं कर्तृत्व याच्या जोरावर त्यांचं अ, भरपूर काय इथं वजन प्रस्थापित झालेलं आहे. पहिलंच गोपाळ मालक अ, शेळके हे पण अ, तळागाळातील माणसांना सहकार्य करून त्यांच्या आड अडीअडचणीसाठी अ, प्र सतत प्रयत्नशील असतात. आणि तसं बघायला गेलं तर आमच्या गावात अ, पूर्वी फार पूर्वीपासून राजन मालकांचा आणि बाळराजेंचा वारसा लाभलेला आहे ह्या गावाला. ही अडीअडचण असली किंवा आमचा काही जरी प्रॉब्लेम असला तर आत्तापर्यंत राजन मालकांनी, बाळराजांनी भ भरपूर सहकार्य केले आम्हाला. आणि आता त्यांच्या छत्रछायेखाली जे गोपाळ मालकांना त्यांनी जे तिकीट दिलं आहे,
आ, जिल्हा पर कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ आहेत आणि पंच कामती पंचायत समिती गणातून अ, वैशालीताई शेळके आहेत.
हा, तर आम्हा गोपाळ मालकांवर जो र- मालकांनी जो विश्वास टाकलेला आहे राजन मालकांनी व बाळराजे पाटलांनी, तो आता अ, आम्हाला अ, सार्थ करायचा आहे आणि त्यांना तिकीट मिळणार. फक्त नुसतं समजल्यानंतर इतकं उत्साहाचं वातावरण आहे की अ, भरपूर प्रचंड मताने गोपाळ मालक अ, त्यांच्या मिसेस वैशालीताई या निवडून येतील आणि अक्षय खताळ त्यांना भरपूर प्रचंड मताने हराळवाडीतून मतदान होईल व ते निवडून ये- येतील व त्यांना शंभर टक्के मतदान आमच्या पूर्ण गावाचा आमच्या पाठिंबा असून.
आणि अक्षय खताळ हराळवाडीतून मतदान होईल. ती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ निवडणुकीसाठी अ, उभे आहेत आणि कामती पंचायत समिती अ, गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी वैशालीताई गोपाळ मालक शेळके या निवडणूक लढवित आहेत. दोन्हीही उमेदवार भाजप पक्षाकडून अ, उभे आहेत. आपण हराळवाडीमध्ये आहे, तुम्हाला काय वाटतंय, परिस्थिती नक्की कशी आहे, काय असेल या प- याच्यामध्ये नक्की हराळवाडीतून मतदान कसं होईल त्यांना?
म- मला वाटतं आहे की केशव हराळवाडीतून मला वाटतं की गोपाळ मालक शेळके यांना अक्षय खताळ हे दोन्ही एका पक्षाचे भा बी जे पी ह्या पक्षाचे नेते नेते आहेत.
आणि अक्षय खताळ
तरी मला वाटतं आहे की ह्यांना आमच्या गावातून म्हणजे हराळवाडीतून ह्यांना शंभर टक्के मतदान होईल. आणि गोपाळ मालकाचं आमच्या म्हणजे हराळवाडीतून चांगलं काम आहे. कोणाला नडवत नाहीत किंवा कोणाचा फोन जरी आला तरी ते घेतात आणि त्यांची अडचण दूर करतात. तरी आम्हाला वाटतं आहे की आमच्या दोन्ही पक्षांना अक्षय खताळ आणि गोपाळ शेळके यांना दोघांनाही शंभर टक्के मतदान पडेल.
कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ अ, निवडणुकीसाठी अ, उभे आहेत आणि कामती पंचायत समिती गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके या निवडणूक लढत आहेत. दोघेही उमेदवार हे भाजपकडून आहेत. मग हराळवाडीतून ह्या दोघांना कशा पद्धतीनं मतदान होईल, तुम्हाला काय सांगता येईल?
गोपाळ मालक शेळके यांच्या सुविद्य पत्नी सौ सौ वैशालीताई शेळके यांना भाजपतर्फे तिकीट मिळालेलं आहे आणि खताळ साहेबांना पण मिळालेलं आहे. तर गोपाळ मालकांचं असं आहे, ते स्वतः सार्वजनिक कार्यक्रम असू द्या, कुठलंही काय असू द्या, आणि त्यांचे वडील दोन ग्रामपंचायत आमची हराळवाडीची स्वतंत्र एकोणनव्वदला झाली तेव्हापासून ते सरपंच आहेत. त्याच्यानंतर त्यांची मातोश्री गोपाळ मालकांची आई सौ यशोदा दिलीप शेळके ह्याही सरपंच होत्या. त्यांचंही कार्य तसंच आहे. त्यांच्या पाठीमागे त्यांचा वारसा गोपाळ शेळके आणि त्यांच्या सुविज्ञ पत्नी सौ वैशालीताई शेळके ह्यांनी हा वारसा पुढे जपलेला आहे. छोटा मोठा कार्यक्रम असो, कुठलं काय रस्त्याची अडचण असो, कोणाच्या र शेवची रस अडचण असो, येऊन ते दोघं गोपाळ मालक शेळके दोघं चौघाला घेऊन असं येऊन सॉल्व करून जातात. त्यामुळं त्यांचं कार्य चांगलं आहे. कुठल्याही कार्यक्रमात हजर असते ते. आणि त्याच्यामुळं गोपाळ मालका आणि प- पंचायत समितीमध्ये गोपाळ मालक शेळके यांनाही आणि जिल्हा परिषदमध्ये खताळ साहेबांना दोघांनाही शंभर टक्के आमच्या गावातर्फे मतदान होण्याची होणार म्हणजे होणार.
पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला अक्षय कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ हे अ, निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्याला जवळपास तिकीट मिळाल्याची च- चर्चा आहे आणि खाली अ, कामती पंचायत समिती अ, गणातून गोपाळ मालक शेळके अ, यांच्या पत्नी सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके ह्याही भाजप पक्षाकडून जवळपास तिकीट मिळाल्याचं अ, बोललं जातं आहे. उभेच आहेत असं समजू आपण. मग हराळवाडीमधून ह्या दोघांनाही कशा पद्धतीने मतदान होईल, तुम्हाला काय वाटतंय?
गोपाळ मालक शेळके यांना शंभर टक्के मतदान आणि खताळला पण शंभर टक्के मतदान होणार ही इच्छुकता मी मानतो. आणि गोपाळदादा आणि हराळवाडी हराळवाडीतून दोन्ही पण लीड होणार, शंभर टक्के मतदान होणार गोपाळ मालक शेळके आणि खताळ.
हर हराळवाडीतून लीडवर येतील का हे दोघं पण? कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ हे निवडणूक अ, लढवणार आहेत आणि कामती पंचायत समिती गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी निवडणूक लढवत आहेत, म्हणजे सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके ह्या निवडणूक लढवत आहेत. दोन्हीही उमेदवार हे भाजप पक्षाकडून इच्छुक आहेत. या दोघांनाही हराळवाडीतून कसं मतदान होईल, तुम्हाला काय वाटतंय नक्की?
आत्तापर्यंत तसं बघायला गेलं तर गोपाळ मालक शेळके किंवा त्यांच्या पारंपरिक त्यांनी समाजकार्य एवढं गावामध्ये हराळवाडीमध्ये दुसरा कुठलाही नेता किंवा कोणीच नाही. अख्खं गाव गोपाळ मालकाशिवाय नाही का, कुठं जरी काय अडचण आली, रस्त्याची अडचण असेल काय, पदरच्या पैशाने त्यांनी आत्तापर्यंत स्वतः खर्च करून रस्ते म्हणा, कुणाला पाणी असेल, प्रत्येक म्हणजे सामाजिक कार्य केले आत्तापर्यंत मालकांनी. आणि गोपाळ मालकाच्या वडिलांनी म्हणा, आईने आणि त्यांच्या पूर्वजापासून हे समाजकार्य केले. आत्तापर्यंत त्यांनी कधी शब्द मालकांना टाकलाही नव्हता आणि कधी त्यांना म्हणजे नाही का पक्षाच्या विषयी असं कधी त्यांनी हेच केलं नव्हतं. आणि ज्यावेळेस राजन मालकाने काय त्यांच्याकडून कुठलंही आपल्याला जे अपेक्षा असेल, म्हणजे हा माणूस उभा केला आहे किंवा त्यांनी एक दगड उभा केला आहे, तर या हराळवाडी गावाने आत्तापर्यंत खूप इतक्या म्हणजे नव्वद टक्के लिहिण्या चांगल्या मतदानाने मालकाच्या ह्याच्याने हे केलं.
चांगलं मतदान झालं,
आणि तानाजीभाऊ खताळ त्यांचंही पहिल्यापासून काम आहे. त्यांचे मुलगा अक्षयभाऊ खताळ, त्यांना कसं आहे पहिल्यापासून सामाजिक कार्य, समाजसेवेची आवड आहे आणि त्यांचंही खूप नाव आहे.
समाजसेवेची आवड आहे.
तरी आम्ही काम हराळवाडीतूनच काय कामती गणातून त्यांच्यासाठी खूप मोठा प्रयत्न करून शंभर टक्के त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करू, एवढे मी ग्वाही ग्वाही देतो.
कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, तिकीट मिळाल्याचं त्यांना बोललं जात आहे. आणि कामती पंचायत समिती अ, गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या सुविद्य पत्नी वैशालीताई गोपाळ मालक शेळके या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन्हीही उमेदवार हे भाजप पक्षाकडून अ, उभे आहेत किंवा इच्छुक आहेत, तिकीट मिळाल्यास जमा आहे. तुला काय वाटतंय, हराळवाडीतून त्यांना मतदान कसं होईल, काय सांगता येईल?
गोपाळ मालक शेळके आणि तानाजी खताळ हे आम हे सामाजिक कार्यकर्ते आणि आहेत.
अक्षय खताळ
त्यांनी समाजासाठी खूप खूप योगदान केलेलं आहे आणि यंग पोरांसाठी गोपाळदादा असतील, खूप भरती भरतीच्या मुलांसाठी खूप रोल मॉडेल आहेत. आमच्यासाठी मैदान वगैरे केले दादांनी, क्रिकेट किंवा असे भरपूर कामं केलेत. आम्ही शंभर टक्के युवा नेतृत्व करू आणि गोपाळ मालक शेळके आणि तानाजी खताळ यांच्या चिरंजीव शंभर टक्के निवडून देऊ.
आणि अक्षय खताळ अक्षय खताळ हराळवाडीतून चांगलं मतदान होईल का या दोघांनाही?
शंभर टक्के, शंभर टक्के.
कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ हे निवडणुकीसाठी उभे आहेत आणि त्यांच्याबरोबर कामती पंचायत समिती गणातून अ, गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी वैशालीताई अ, गोपाळ मालक शेळके या उभे आहेत.
हं, हं.
दोन्हीही उमेदवार भाजप पक्षाकडून इच्छुक आहेत, तिकीट मिळाल्याची सुद्धा चर्चा आहे. या दोघांनाही हराळवाडीतून मतदान कसं होईल, तुम्हाला काय वाटतंय?
हराळवाडीतनं एक शंभर टक्के मतदान होईल आणि कारण खूप दादांचं खूप काम आहे गावात. कोणाला पाण्याची अडचण, कोण रस्त्याची आणि कोणाची काय म्हणजे घरकुलचं हे ते सगळ्याला फोन लावली काम करून देतात त्यांनी. म्हणजे कुठं आजपर्यंत अडचण आली नाही आणि इथून पुन्हा अडचण येणार नाही एवढं मी बोलू शकतो. आणि शंभर टक्के मतदान होईल, दोघांनाही मतदान होईल.
दोघांनाही मतदान होईल का?
अक्षय खताळे.
झेडपीला अक्षय खताळ आहेत कामतीला आणि कामती पंचायत समितीला वैशालीताई अ, शेळके आहेत.
हो हो. वैशाली शेळके.
दोघांना मतदान होईल का हराळवाडीतून?
शंभर टक्के दोघांना हो.
कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ निवडणुकीसाठी अ, जवळपास उभे आहेत आणि कामती पंचायत समिती अ, गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी वैशालीताई शेळके या निवडणुकीसाठी उभे आहेत. हे दोन्हीही उमेदवार भाजप पक्षाकडून इच्छुक आहेत. आपण हराळवाडीमध्ये आता या दोघांनाही कशा पद्धतीने मतदान होईल, तुम्हाला काय वाटतंय?
ज्यावेळेस रामचंद्र दिलीप शेळ रामचंद्र जानबा शेळके हे पहिल्यापासून राजकारणी नेते आहेत आणि ते बाबुराव अण्णाचे मित्र आहेत आणि त्यापासून नंतरच्या काळामध्ये दिलीप रामचंद्र शेळके हे आले आणि ते राजन मालक यांचे ते मित्र आहेत आणि त्यांच्यापासून नंतरच्या काळामध्ये बाळराजे पाटील हे नंतर आल्यानंतर परत त्यांचे मित्र आपले गोपाळदादा शेळके आणि आपली जी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ज्या ज्यावेळी ज्या त्यावेळी आमदारकीच्या किंवा खासदारकीच्या निवडणुका असो त्यामध्ये दिलूभाऊ शेळक्यांचा सिंहाचा वाटा असतो आणि त्यामुळे राजन मालक स्वतः त्यांना बोलवून घेऊन तिकिटाचे वाटप त्यांच्यावेळी रामचंद्र शेळके मालक ज्यावेळेस होते त्या त्यावेळी खासदारकीचं तिकीट, जिल्हा परिषदचा अध्यक्ष कोण होणार, पंचायत समितीचा सभापती कोण होणार हे त्यांना विचारलं जात होतं. मग हे तर आता तर साधी सोपी किरकोळ बाब आहे. हे मालक म्हणजे अगदी जिल्हा परिषद तानाजी खताळ साहेब हे लोकांना सर्वांना माहीत आहेत, ते आज आज नवीन नाहीत आणि तानाजी खताळ बारक्यापासून ते मोठ्यापर्यंत ओळखतात आणि गोपाळ मालकाला क्रिकेटमुळं अगदी आपला पूर्णपणे तालुका ओळखतो आणि आपले
तानाजी खताळ यांचे अ, मुलगा आहेत आता अक्षय खताळ.
त्यांना पण ओळखतात साहेब. आणि अक्षयदादा खताळ
अक्षय अ, खताळ निवडणुकीसाठी उभे आहेत कामती अ, झेडपीमधून आणि खाली पंचायत समितीला वैशालीताई आहेत.
हां आणि ते भरघोस मताने निवडून येतील आणि वैशालीताई पण निवडून येतात आणि रवी मालक शेळके हे वस्ताद आहेत आणि त्यांचा तो बऱ्याच आपल्या पैलवानासंग संबंध असल्यामुळं त्यांनी त्यांच्या घरापर्यंत जाण्याची सुद्धा गरज नाही, कारण त्यांना आपोआप मतं जाग्यावर मिळू शकतील.
चांगलं मतदान होईल का हराळवाडीतून?
चांगलं मतदान होणार.
दोघा कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ निवडणुकीसाठी इच्छुक आहे, जवळपास तिकीट मिळाल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आणि कामती पंचायत समिती गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी वैशालीताई गोपाळ मालक शेळके ह्या सुद्धा इच्छुक आहेत. हे दोन्हीही उमेदवार भाजप पक्षाकडून इच्छुक आहेत. मग आपण आता हराळवाडीमध्ये आहे, हराळवाडीतून त्यांना मतदान कसं होईल, काय सांगशील आता तू दोन्ही उमेदवाराला?
ना हराळवाडीतून मतदान दोन्ही पण उमेदवाराला शंभर टक्के मतदान होईल हे आम्ही गॅरंटी देतो, कारण मालकांचं काम हे हराळवाडीत चांगलं आहे. गोरगरिबांना धावून जाणारी माणसं आहेत रवी मालक आणि गोपाळ मालक. हे प्रत्येकाच्या गोरगरिबाच्या कामाला ह्यांनी <clears throat> पहिल्या तोंडाला त्यांनी असतात. मग सगळं त्याची जाण गोरगरीब ठेवणार आहे आणि आम्ही पण शंभर टक्के त्यांच्यासाठी जीवाचं रान करून हे मालकाचं आम्ही शीट बसवणार आहे.
झेडपीसाठी अक्षय खताळांना सुद्धा आणि पंचायत समितीला वैशालीताईंना सुद्धा हराळवाडीतून कसं मतदान चांगलं होईल का?
चांगलं शंभर टक्के मतदान होईल त्यांना. गोपाळ मालक शेळके आणि <clears throat> जे अक्षय खताळजी साहेब आहेत यांना आम्ही भरघोस मतांनी आमच्या गावात तर पूर्ण ताकदीने लीड देऊ त्यांना.
सांग. कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत आणि कामती पंचायत समिती गणातून हे गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी वैशालीताई शेळके या निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत. हे दोन्हीही उमेदवार हे कमळ ह्या चिन्हावरती म्हणजेच भाजपकडून इच्छुक आहेत. मग या दोघांनाही हराळवाडीतून मतदान कसं होईल, तुम्हाला काय वाटतंय?
गोपाळ मालक आहेत ते, त्यांचं काम भरपूर चांगलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला असो किंवा मैत हे असल्या गोष्टींना भरपूर त्यांचा साथ असते आणि हे त्यांचं काम चांगलं आहे, भरपूर मतदान होईल.
झेडपीचे सुद्धा उमेदवार अक्षय खताळ आहेत, मग यांना सुद्धा चांगलं मतदान इथून होईल का
हो हो होतं आहे त्यांना पण, अक्षय खताळ साहेबांना पण मतदान होईल हराळवाडीतून.
हराळवाडीतून? कामती जिल्हा परिषद गटातून अक्षय खताळ निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि कामती पंचायत समिती गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी वैशालीताई शेळके या निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत. दोन्ही उमेदवार हे भाजप पक्षाकडून इच्छुक आहेत. हराळवाडीतून या दोघांना कसं मतदान होईल?
मेन गोष्ट म्हणजे गोपाळ मालक शेळके ही अशी व्यक्ती आहे की गरिबातल्या गरिबाला सुद्धा त्यांना मदत करायची. निम्म्या रातचे त्यांनी एका सेकंदात फोन उचलून कसं त्यांच्या मदतीसाठी धावून येतात हे सगळ्या गावांना माहिती आहे. आणि सो अक्षय काय म्हणलं सर?
अक्षय खताळ,
अक्षय खताळ यांनासुद्धा आणि सो वैशालीताई गोपाळ मालक शेळके ह्या दोघा अ, उमेदवारांना हराळवाडी गावातून अ, शंभर टक्के मतदान होईल ही अशी गॅरंटी हराळवाडी करून.
वैशालीताई.